कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
आता बातमी आहे रायगड जिल्ह्याच्या शिरपेचामध्ये आणखी एक मानाचा तुरा खोवल्याची. उरण तालुक्यातील जसखार येथील मैत्रेय राजेश्री गणेश मोकल याने आंतरराष्ट्रीय पॉवर लिफ्टिंग चॅम्पियनशिपमध्ये सुवर्ण पदक पटकावून भारताचे नाव उंचावलेले आहे. दिनांक पंधरा ते सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान भूतानमधील थिम्पू येथे झालेल्या या प्रतिष्ठित स्पर्धेमध्ये मैत्रेयने त्र्याण्णव किलो वजनी गटात आपले कौशल्य सिद्ध करत सुवर्ण पदकाला गवसणी घातलेली आहे. या यशाने तो आंतरराष्ट्रीय स्तरावरती चमकलेला आहे. यापूर्वी अठरा ते एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी टाटानगर झारखंड येथे झालेल्या राष्ट्रीय स्पर्धेत त्याने रौप्य पदक जिंकले होते. याच उल्लेखनीय कामगिरीमुळे त्याची आंतरराष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड झाली. शिवछत्रपती पुरस्कार विजेते संतोष शिंदे यांचे मार्गदर्शन आणि जवाहरलाल नेहरू पोर्ट प्राधिकरणाचे आर्थिक सहा-, सहकार्य त्याला मोलाचे ठरले. यापूर्वी अठरा ते एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी टाटानगर झारखंड येथे झालेल्या राष्ट्रीय स्पर्धेत त्याने रौप्य पदक जिंकले होते. याच उल्लेखनीय कामगिरीमुळे त्याची आंतरराष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड झाली. शिवछत्रपती पुरस्कार विजेते संतोष शिंदे यांचे मार्गदर्शन आणि जवाहरलाल नेहरू पोर्ट प्राधिकरणाचे आर्थिक सहा-, सहकार्य त्याला मोलाचे ठरले. जगभरातून एकशे पन्नास तर भारतातून तीस स्पर्धक सहभागी झालेल्या या स्पर्धेत मैत्रेयच्या जिद्द, चिकाटी आणि अथक प्रयत्नांना यश मिळाले. त्याच्या या सुवर्णमयी कामगिरीबद्दल सर्वत्र कौतुकाचा वर्षाव होत असून त्याच्या पुढील वाटचालीस अनेकांकडून शुभेच्छा दिल्या जात आहेत.